पुणे महानगरपालिकेत चाललंय काय? बायोमेट्रिक हजेरी मशीन बंद आहे. आरोग्य अधिकारी जाग्यावर सापडत नाही. कुठे गेले त्याबाबत रजिस्टर अद्ययावत नाही. तसेच कामावर आल्याची वेळ व कामावरून घरी जाण्याची वेळ देखील हजेरी रजिस्टरमध्ये नोंद करत नाहीत. असे महिनोन महिने सुरू असल्याचे रजिस्टर तपासणीत आढळून आले. पुणे महानगरपालिका अतिशय मोठा कारभार असणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. नवीन आलेले महानगरपालिका आयुक्त जे शिस्तीचे पालन करणारे आहेत, NawalKishoreRam आता या बेशिस्त कर्मचाऱ्यांना शिस्त लावतील का, याकडे पुणेकर मोठ्या आशेने पाहत आहेत.
हा, तो अधीक्षक आहे, फार मोठी पोस्ट आहे सर.
उपाध्यक्ष.
किती दिवस झाले तुम्ही इथं आलेला आहे?
मी आता एप्रिलमध्ये आलो.
एप्रिल, एप्रिल, मे, जून, तीन महिने झाले सर. तिसरा महिना संपला आत्ता बघितलं.
नाही, आम्ही काय आलो तर आम्हाला तिकडून लवकर सोडलं नाही. आल्यानंतर आम्ही ॲप्लिकेशन दिलं आहे की आम्हाला
तुमच्याकडे I card का नाही? तुम्हाला मिळालं नाही का अजून?
फोटो वगैरे आपली आम्ही दिलेलं आहे त्यांच्याकडं, तर ते म्हणताय बनवायला दिलं आहे ते.
बरं, त्यांच्याकडे काम आहे का ते? ते जे आहे त्यांच्याकडे काम आहे का सर?
हां.
I card करणं तुमच्याकडे काम आहे का? काही जावं या सर. I card ह्यांचं तीन महिने झाले, का केलं नाही सर आपण?
अ, सर, प्रोसेस आपण डाटा सगळा त्यांच्याकडे दिलेला आहे, पण त्यांच्याकडे भरपूर अ, काय म्हणतात अ, काम असल्यामुळं किंवा याच्यामुळे
तीन महिने म्हणतोय सर मी. हे बघा इथं मी ती फिगर्स दाखवतो. तीन महिने.
हो, त्यांच्याकडे दिलेलं आहे आपण काम, पण अजून त्यांनी आपल्याला पूर्ण करून दिलेलं नाही.
बर,
कोणाकडे दिलेलं आहे ते?
ते भाटी म्हणून आहेत, भाटिया.
म्हणजे अच्छा प्रायव्हेट हे आहेत का?
टेंडर घेतलेलं आहे त्यांनी कॉर्पोरेशनचं.
बरं सर, प्लीज सर, हे फार सिरियस आहे सर, बरं का.
I card बनवण्यासाठी.
ह्यांना विचारू आपण. तुमची काय माहिती, आज आलेत का ते? आज आलेत का?
नाही, आ- आलेलं नाही, कारण आले असतील तर अ, सही केली असती ना त्यांनी.
तुमच्या डिपार्टमेंटलाच आहेत ना हे?
हो हो, आपल्या डिपार्टमेंटलाच आहे.
तुमच्या अंडरमध्येच काम करतायत ना?
हां, आणि सही कुणाच तुमच्या समोर करतात का हे?
हो, माझ्यासमोरच करतो.
बरं, ठीक आहे, त्यांच्याशी आपण भेटूया आपण. सर, हे नंबर नंतर लक्षात ठेवा. करायचं सर याचं क याला क कसं काय हे चालतं मला हेच कळत नाही. आणि प्रमुख म्हणून तुम्ही हे कसं चालून देता असं माझं म्हणणं आहे सर. प्लीज सर, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही नीना बोराडे मॅडमशी बोलून बघा. मी अजूनही मागचंही काय टाकलेलं नाही आहे आणि हे जरा एक दोन तीन दिवस घेतले जातील, तर हे मला चुकीचं वाटतं सर.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.